नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई शहरातील श्री खोलेश्वर प्राथमिक विद्यालय केंद्र विभागाचे विद्यार्थी वार्षिक स्नेहसंमेलन अतिशय उत्साहाच्या वातावरणात संपन्न झाले. यावेळी सुरुवातीला पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन व प्रतिमापूजन करण्यात आला. यावेळी प्रमुख उद्घाटक म्हणून अभियंता हनुमंत जोगाईकर तर प्रमुख पाहुणे म्हणून दिगंबर घोरपडे यांची उपस्थिती होती. यावेळी व्यासपीठावर शालेय समितीचे अध्यक्ष उन्मेष मातेकर, केंद्रीय कार्यकारिणी सदस्य वर्षा मुंडे, शाळेचे मुख्याध्यापक आप्पाराव यादव, भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेच्या सदस्या Prema Apparao Yadav, C B S E स्कूलच्या सदस्या गायत्री संदीकर, संमेलन प्रमुख मनोज बरोरे, सहसंमेलन प्रमुख किशन गायकवाड, विभाग प्रमुख श्रीधर चौरे, विद्यार्थी प्रतिनिधी गणेश मोठे, विद्यार्थिनी प्रतिनिधी शाश्वती शहाणे यांची उपस्थिती होती. यावेळी या कार्यक्रमाच्या संदर्भात अधिक माहिती मुख्याध्यापक आप्पाराव यादव यांनी बोलताना दिली आहे.
विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हे ध्येय घेऊन ध्येय घेऊन आमची हे संस्कार केंद्र नेहमीच प्रयत्नशील असतं. यावर्षी विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या सुप्त कलागुणांना प्रगट त्यांच्या अंगी असलेल्या कलागुणांना प्रगटीकरण करण्यासाठी, त्याला संधी देण्यासाठी, वाव देण्यासाठी आम्ही वर्षभर विद्यार्थ्यांसाठी विविध कार्यक्रम, उपक्रम, स्पर्धा पालकांच्या सहकार्याने आम्ही घेत असतो आणि त्याचं त्या सगळ्या स्पर्धांचा बक्षीस वितरण असो, यावर्षी आनंदनगरीसारखा कार्यक्रम आम्ही विद्यार्थी स्नेहसंमेलनामध्ये घेतला आणि ह्या स्नेहसंमेलनाची जी थीम होती ती शिवराज्याभिषेक उत्सव ही थीम घेऊन आम्ही त्यावर आधारित विविध सांस्कृतिक कार्यक्रम, विविध प्रात्यक्षिकं आणि विविध उपक्रम आम्ही त्यावर आधारित यावर्षी स्नेहसंमेलनामध्ये घेतलं.
यावेळी विद्यार्थ्यांनी सुंदर वेशभूषा केली होती. विद्यार्थ्यांनी विविध गाण्यावर उत्तम नृत्याचे सादरीकरण केले. विशेष म्हणजे शिवराज्याभिषेक कार्यक्रमाची थीम ठेवण्यात आली होती. यावेळी संमेलन प्रमुख मनोज बरोरे यांनी अधिक माहिती देत आनंदही व्यक्त केला आहे.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री खोलेश्वर प्राथमिक विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांसाठी वार्षिक स्नेहसंमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये विद्यार्थ्यांच्या विविध प्रकारच्या कलात्मक, बोधात्मक, ज्ञानात्मक या सर्व गोष्टींचा विकास व्हावा व्हावा यासाठी विद्यार्थ्यांच्या अंगी विविध प्रकारचे कलागुण उपजत व त्यामधून त्यांच्या कला ह्या वाढीस लागाव्या यासाठी सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आलं होतं. व्यवहार ज्ञान मिळवण्यासाठी बाल आनंद नगरीचं आयोजन करण्यात आलं होतं. विद्यार्थ्यांना वर्षभरामध्ये घेतल्या जाणाऱ्या विविध स्पर्धांचं बक्षीस वितरण या सांस्कृतिक कार्यक्रमा स्नेहसंमेलनाअंतर्गत करण्यात आलं होतं. यामुळे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शाळा नेहमी धडपडत असते.
या शाळेत वर्षभर विविध उपक्रम घेतले जातात. उपक्रमाबरोबर विविध गोष्टींचे छान शिक्षण दिले जाते. यामुळे विद्यार्थ्यांना आनंदाने शिक्षण घेता येते, त्याचबरोबर आपली कलाही सादर करता येते. यावेळी विद्यार्थ्यांनी बोलताना आनंद व्यक्त केला आहे.
माझं नाव दुर्वा पोखरकर आहे. मी चौथी मध्ये शिकते. शाळेचं नाव श्री खोलेश्वर प्राथमिक विद्यालय. आजचं स्नेहसंमेलन खूप छान झालं. मी भाग घेतला होता आणि सर्व छान डा परफॉर्मन्स केला आणि धन्यवाद. गेल्या दोन महिन्यापासून आम्ही तयारी करत होतो आणि सग सर्वांनी खूप छान डान्स केला.
वार्षिक स्नेहसंमेलन म्हणजे विद्यार्थ्यासह पालकांमध्ये आनंदाचे वातावरण असते, कारण आपले मुलं स्टेजवर दिसले की एक वेगळाच आनंद निर्माण होतो. यावेळी अधिक माहिती विभाग प्रमुख श्रीधर चौरे यांनी दिली आहे.
श्री खोलेश्वर प्राथमिक विद्यालयातील वार्षिक स्नेहसंमेलन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षीचं स्नेहसंमेलन अतिशय उत्कृष्ट असं संपन्न झालेलं आहे. यामध्ये जवळपास वीस ते पंचवीस दिवसापासून सर्व शिक्षकवृंद अतिशय मेहनत घेत होते. सर्व पालक, विद्यार्थी यांच्या सर्वांच्या सहकार्याने तसेच मान्यवर शालेय समितीचे अध्यक्ष, सन्मान्य मुख्याध्यापक यांच्या मार्गदर्शनाने या वर्षीचं वार्षिक स्नेहसंमेलन अतिशय उत्साहात व आनंदात संपन्न झालेलं आहे. याबद्दल मी शाळेच्या वतीनं विभाग प्रमुख म्हणून सर्वांचे आभार व ऋण व्यक्त करतो.
विद्यार्थ्यांचा आनंदाचा क्षण म्हणजे वार्षिक स्नेहसंमेलन होय. यात एक वेगळाच आनंद निर्माण होतो. यावेळी सहभागी विद्यार्थ्यांनीही आपला आनंद यावेळी बोलताना व्यक्त केला आहे.
माझं नाव साक्षी राजभाऊ पोटभर. मी दुसरी क मध्ये बोलते. मी खूप छान डान्स केला. आमचे मुख्याध्यापक खूप छान आहेत. आमच्याकडे दररोज लक्ष देतात. आम्ही शाळेत शिक्षणाबद्दल खेळी खेळतात.
प्रत्येक विद्यार्थ्यांना योग्य शिक्षण या ठिकाणी दिले जाते, कारण या शाळेत गरीब कुटुंबातील पालकांची मुले शिक्षण घेतात. त्यांच्या गरजाही काही शिक्षक सहकार्यातून करतात. तसेच सांस्कृतिक कार्यक्रमात उत्तम सादरीकरण करणाऱ्या विद्यार्थ्यांचे कौतुक सहकेंद्र प्रमुख किशन गायकवाड यांनीही केले.
विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून विद्यार्थ्यांमधील संघटनशीलता विकसित करण्यासाठी, त्याचबरोबर त्यांच्यात अंगी असलेले नृत्य आविष्कार प्रकटीकरण करण्यासाठी, त्याचबरोबर सभाधीटपणा यावा यासाठी एक वेगळं व्यासपीठ निर्माण व्हावं यासाठी आपली खोलेश्वर शाळा ही सदैव वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवत असते, वेगवेगळ्या स्पर्धा घेत असते. यावर्षी आम्ही शिवराज्याभिषेक उत्सव व पारंपरिक प्रात्यक्षिके शिके आनंद त्याचबरोबर विद्यार्थ्यांमध्ये उद्योजकता निर्माण व्हावी यासाठी आनंदनगरीचे उद या ठिकाणी आयोजन केलं होतं. अशा प्रकारे विविध उपक्रम आम्ही या स्नेहसंमेलन वार्षिक उत्सवानिमित्त घेतलेले आहेत. हा अतिशय सुंदर असा आनंदोत्सव आम्ही सर्वांनी मिळून पदाधिकारी, मुख्याध्यापक, विभाग प्रमुख, प्रगती विभाग प्रमुख, सर्व शिक्षक बंधू भगिनी यांच्या सहकार्याने साजरा केलेला आहे.
या कार्यक्रमाचा आनंद घेणारे तथा प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असणारे अभियंता हनुमंत जोगाईकर यांनीही आनंद व्यक्त करत सर्वांना शुभेच्छा दिल्या.
आम्हाला बोलवल्याबद्दल खूप धन्यवाद सर्वांचे. खूप असा उत्साहपूर्ण कार्यक्रम झालेला आहे. विद्यार्थ्यांचा, लहान लहान विद्यार्थ्यांनी खूप मन लावून कार्यक्रम केलेला आहे. त्यांची मेहनत, शिक्षकांची मेहनत खूप, त्याच्यामुळं खूप कार्यक्रम छान झालेला आहे.
यावेळी उद्घाटक म्हणून उपस्थित असलेले शालेय समितीचे अध्यक्ष उन्मेष मातेकर यांनीही सर्व विद्यार्थ्यांचे कौतुक केले.
हा श्री खोलेश्वर प्राथमिक विद्यालयाचा सांस्कृतिक कार्यक्रम अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. सर्व शिक्षकांनी अतिशय खूप मेहनत घेतली, त्याबरोबर विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी सुद्धा खूप प्रतिसाद चांगला दिला. त्याच्यामुळे हा सांस्कृतिक कार्यक्रम अतिशय बहारदार आणि उत्साहपूर्ण झालेला आहे. त्याबद्दल सर्व शिक्षक बंधू भगिनी, विद्यार्थी बंधू भगिनींचं खूप खूप अभिनंदन.
या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी उत्तम सादरीकरण केले. त्यांना शिक्षकांनी छान सहकार्य केले. यावेळी विद्यार्थ्यांनीही आनंद व्यक्त केला आहे.
नमस्कार, माझे नाव शाश्वती शहाणे. मी सातवी अ मध्ये शिकते. अ, माझ्या शाळेचे नाव श्री खोलेश्वर प्राथमिक विद्यालय आहे. आमच्या आमच्या शाळेमध्ये आज स्नेहसंमेलन झालं आहे, त्यात खूप मजा आली. आमच्या शाळेत सर्व शिक्षक खूप छान शिकवतात, मला खूप आनंद होतो. दुसरी गोष्ट की मी विद्यार्थी प्रतिनिधी आहे. मला स्टेजवर बसल्यावर खूप आनंद झाला. आमच्या शाळेमध्ये वर्षभरामध्ये खूप उपक्रम घेतात.
या कार्यक्रमाचे उत्तम सूत्रसंचालन अनुजा मुडे यांनी तर परिचयाचे वाचन मनोज बरोरे यांनी केले. आभार श्रीधर चौरे यांनी मानले. यावेळी स्वागत गीताचे संचलन गायत्री संदीकर यांनी केले. यावेळी विद्यार्थी, पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, नागरिक यांची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.